अखिल भारतीय किसान सभेचे त्र्यंबकेश्वरमध्ये भव्य ठिय्या आंदोलन. नमस्कार, मी अमिता गावंडे, Kabeer News Network मध्ये आपले स्वागत. त्र्यंबकेश्वर तालुक्यात आज शेतकऱ्यांच्या आणि आदिवासींच्या प्रलंबित मागण्यांसाठी जनक्षोभ पाहायला मिळाला. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने आज त्र्यंबकेश्वरमधील जव्हार फाटा येथे जोरदार ठिय्या आंदोलन करण्यात आले. पायी चालत आलेल्या हजारो आंदोलनकर्त्यांमुळे दुपारी 1:30 वाजेपासून ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. काय होत्या त्यांच्या मागण्या आणि प्रशासनाचे काय दिले उत्तर, पाहुयात आमचा हा सविस्तर रिपोर्ट. त्र्यंबकेश्वरचा जव्हार फाटा परिसर आज लाल झेंड्यांनी आणि घोषणाबाजीने दणाणून गेला होता. विशेष म्हणजे हे सर्व आंदोलनकर्ते हर्सुल येथून पायी चालत त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झाले होते. दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास आंदोलनकर्त्यांनी जव्हार फाटा येथे रस्ता रोखून धरला. यामुळे नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि जव्हारकडे जाणारी वाहतूक तब्बल 4 तास ठप्प होती. यावेळी किसान सभेचे नेते इरफान शेख यांनी उपस्थितांना संबोधित केले. त्यांनी प्रशासनाच्या धोरणांवर सडकून टीका केली.
मी नव्हतो तेव्हा कलेक्टर आणि SP साहेबांनी एक मिटिंग लावली होती, तिकडे आम्ही गेलो होतो. तर तेव्हा यांनी सांगितलं का तुमचे जे पण प्रश्न आहेत आम्ही 31 तारखेपर्यंत आपल्याला सोडवता येतील, <clears throat> असं साहेबांनी तिथं सांगितलं होतं, असं तुम्हाला माहित असेल, बरोबर आहे ना? परंतु काय झालं साहेब, आपण जरी आश्वासन दिलं का 31 डिसेंबर, 31 जानेवारीपर्यंत आमचे प्रश्न तुम्ही सोडवणार, परंतु अडचण अशी आहे का एक दिवसात आणि एक मीटिंगमध्ये हा प्रश्न न सुटणार आहे. जसं आपण एक एक सिक्वेन्सने गेलो, नंबरने जर गेलो, तर पहिला आपला प्रश्न होता वनाधिकारचा, आणि वनाधिकारच्या प्लॉटमध्ये आपण पाहिलं त्याची कमिटी जी केली आहे ती उपविभागीय लेवलला आहे, म्हणजे कुठं? प्रांत लेवलला, बरोबर आहे ना? हे सगळं तुमच्या तोंडपाठ आहे. आता झालं काय का आपल्या तालुक्यात आपले सगळे अर्ज घेतले आणि तहसील ऑफिसने जमा केले, हे बरोबर आहे? बरोबर आहे ना? आता तहसील ऑफिसने ते कुठं पाठवायला पाहिजे? प्रांतकडे. पहिली गोष्ट त्यांनी घ्यावंच नाही, त्यांचा अधिकार नव्हता. साहेब तुम्ही घ्या जरा, सिक्वेन्सने घ्या. आणि तसंच आम्ही कलेक्टर साहेबांना सांगितलं आणि तुम्ही कमिशनर साहेबांकडून आले असतील त्यांनाही सांगू, आम्ही रेव्हेन्यू मिनिस्टरला हेच सांगणार आहे, CM ला पण हेच सांगणार आहे. तर याच्यामध्ये जे आपल्याला फॉरेस्ट खात्याकडे हे द्यायला नाही पाहिजे होते, तहसीलने घोडचूक केली आणि ते फॉरेस्टकडे दिले. दुसरी चूक, फॉरेस्टकडे दिल्यानंतर फॉरेस्टने काय केलं, त्याच्यात अजून बहादरकी दाखवली आणि आपल्याकडं एक पडताळणीचा फॉर्म होता, माहित आहे ना? त्या पडताळणीच्या फॉर्ममध्ये त्या फॉरेस्टवाल्याने लिहून टाकलं का इथं याची जागाच नव्हती. मग शासनाने आपल्याला GPS machine दिले होते, माहित आहे ना ते मशीन? जेवढं आपल्या क्षेत्रात जागा आहे तेवढं आपण मोजत फिरलो आणि ते क्षेत्र त्याच्यात लिहिलं, बरोबर ना? मग जागा नव्हती कशी काय?
जर त्याने ते मोजलं, त्याचं क्षेत्र ते जीपीएसने आलं, आपल्या काय कोणी लिहिलं नाही, मग ते क्षेत्र तिथं लिहिलं तरी याचा प्लॉट ताब्यात नव्हता, बरोबर ना? मग त्याच्यात अजून दुसरा शहाणा यांचा तलाठी, कलेक्टर साहेबांना तेही सांगितलं का हे गावात राहतच नाही, बरोबर आहे का नाही? एक दोन चार राहत असतील, जाधव भाऊसाहेब जवळ आहेत म्हणून, का प्रमोशनवर आहेत मला माहित नाही, पण बहुतेक तलाठी कुठं? नाशिकला. आणि कलेक्टर कुठं? ऑफिसमध्ये. हा घरी. तर मोठा कोण? कलेक्टर साहेबांना ते पण आम्ही सांगितलं, त्यांनी सांगितलं आम्ही फुलफिल प्रत्येक सजेला एक एक तलाठी दिलाय. साहेब, बरोबर आहे का? मग त्यांनी अटेंड राहायला पाहिजे, हा एक प्रश्न तुम्ही तो घ्या. आपला पॉईंट नोट करायला लावा कोणाला तरी, कोणीतरी करा, हे प्रोसिडिंगच करायचं. नंतर मीटिंग घेण्यापेक्षा आपण ह्यालाच मिनिट्स बनवा. तर तलाठी राहत नाही, एकदम 100% गोष्ट आहे. त्या तलाठ्याने काय केलं, आपल्या त्याच्यावर तो पण होता ना, बरोबर आहे ना? त्याने पण लिहून टाकला ज्याच्या ताब्यात नव्हता. आता आपण शासनाकडे भांडून एक प्रतिनिधी घेतला होता, तो गावचा ज्येष्ठ नागरिक एक.
आंदोलन सुरू होऊन बराच वेळ झाला तरी अधिकारी फिरकले नसल्याने आंदोलनकर्त्यांमध्ये संताप व्यक्त होत होता. तहसीलदार जाधव हे आंदोलनस्थळी उशिरा पोहोचल्याने किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. अखेर प्रशासनाच्या वतीने मागण्यांबाबत सकारात्मक पावले उचलण्याचे आश्वासन देण्यात आले.
खूप जास्त नाराजी व्यक्त केलेली आहे. साहजिक आहे इरफान भाई, आपण नाराजी व्यक्त केली, परंतु सुरुवातीच्या 2 दिवसामध्ये माझ्या घरामध्ये स्वतःचे कॅन्सर पेशंट असल्याने मला तिकडे घरी जावं लागलं. त्याच्यामुळे मला उशिरा आपल्या आंदोलनाला सामोरं जाता आलं. बहुतांश विषय तहसीलदार किंवा तहसील कार्यालयाशी संबंधित आहे असं आपण सांगितलं. तुम्ही सांगितलं की एक पाऊल आपण पुढे या, तर मी आपल्या साक्षीने सांगतो, एक नाही 10 पावलं पुढे यायला आम्ही तयार आहे. इथून पुढे आमचं कार्यालय आणि मी स्वतः प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या आदिवासी बांधवांच्या सोबत असेल. जेव्हा आपल्याला गरज पडेल त्या प्रत्येक वेळेला आम्ही हर्सुलला स्वतः येऊ, ठाणा बडाला येऊ, आमच्या कार्यालयाचे दिवस तिथे फिक्स करून देऊ. तुम्हाला त्र्यंबकला याची गरज पडणार नाही. आमच्या कार्यालयाशी संबंधित कोणतेही विषय असू द्या, एकाही आदिवासी माणसाची पिळवणूक होणार नाही. झाली तर मी माझा नंबर देतो, मला थेट फोन करायचा, अर्ध्या रात्री मी तुमच्या सोबत असेल. मी स्वतः गरीब माणसाच्या शेतकरी कुटुंबातच जन्माला आलो आहे, पण माझी आणि तुमची भेट थोडीशी मागे पुढे झाली. आम्ही सुद्धा मार्क्स साहेबांचाच अभ्यास केलाय, आमच्याही डोक्यात मार्क्सच आहे, हे पण मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यामुळेच मला आज खरं तर वाईट वाटलं, जे आपण नाहीत तशी आपली प्रतिमा आदिवासी बांधवांमध्ये आणि आमच्या आया भगिनींच्या मनामध्ये गेलेली आहे. त्यांनी सांगितलं की ब्रिटिशांनी अधिकारी आपल्या अंगावर थोपवला. इरफान भाई, आम्ही अधिकारी नाही, आम्ही सेवक आहे.
आणि आम्ही सेवक म्हणूनच तुमचं काम करू, नोकर म्हणूनच तुमचं काम करू. तुम्हीच मालक आहे, जनताच मालक आहे, जनताच मालक राहणार. हे पण आम्हाला मान्य आहे की आमच्या अगोदरच्या काही लोकांनी, काही कर्मचाऱ्यांनी, जसं यांनी सांगितलं आता की फाईली काही आपल्या गहाळ झाल्या, काही कागद गहाळ झाले, आपल्या लोकांना आमच्या कर्मचाऱ्यांमुळे त्रास होतो, पण इथून पुढे तसं कधीही होणार नाही. ही मी तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने इथे आज ग्वाही देतो. कोणताही कागद हरवणार नाही, कोणाचंही काम आमच्या कार्यालयात थांबणार नाही. आलेल्या माणसामध्ये सगळ्यात पहिले गरिबांचा आणि आदिवासी समाजाच्या लोकांचं काम होईल, बाकीच्याचं काम नंतर होईल, श्रीमंताचं काम नंतर करू, पहिले आपलं काम करू. त्याच्यानंतर आता आपल्याला कलेक्टर साहेबांनी खरोखर प्रत्येक ठिकाणी एक तलाठी दिलेले आहे. प्रत्येक तलाठी आपल्याला गावात येतील, जे तलाठी गावात येणार नाही त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. तिथे कोणालाही दया माया दाखवणार नाही. मला या ठिकाणी येऊन 2 महिने झालेले आहेत. त्र्यंबक तालुका आम्हाला समजायच्या आत आमच्या पाठीमागे नगर परिषदेची निवडणूक, त्याच्यानंतर महानगरपालिका निवडणूक, त्याच्यानंतर निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा, अशा ह्या गोष्टींमुळे माझा आणि तुमचा भेट होऊ शकली नाही. मला हर्सुलला, मी तरी हर्सुलला माझे 2 चक्कर झाल्या, एकदा अतिवृष्टी झाली तेव्हा सुद्धा मी एकदा येऊन गेलो. पण नक्कीच आमच्या तुमच्यामध्ये थोडासा एक अंतर निर्माण झालं. पण एक तुम्हाला सांगतो की यापुढे तुम्हीच पुढच्या भाषणात म्हणणार की नाशिक जिल्ह्यात सगळ्यात चांगला सहकार्य कोणाचं आहे, तर ते त्र्यंबकेश्वर तालुक्याचं आहे. आणि हा तालुका इरफानभाई आदिवासी समाजाला सगळ्यात पुढे एक नाही 10 पाऊल पुढे येऊन काम करणारा तालुका असेल. आमचं कार्यालय सुद्धा 10 पाऊल पुढे येऊन काम करणार असेल. आमच्या कार्यालयाच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांनी जर आपल्या कामामध्ये अडथळा आणला तर समजायचं त्या कर्मचाऱ्याचा आमच्या तालुक्यातला तो शेवटचा दिवस असेल. त्याला अजिबात तिथं दया माया सापडणार नाही. तुमचे जेवढेही प्रश्न आहेत त्याच्यामध्ये इरफान भाईंनी किंवा आपल्या कुठल्याही व्यक्तींनी एक समिती स्थापन करून आमच्याकडे यावं. प्रत्येक विषयाचा आम्ही एक टाइमलाईन ठरवू की ह्या दिवसापर्यंत हे काम होईल. ते बीडीओ साहेबाचं असेल, भूमी अभिलेखचं असेल, मोजणी ऑफिस, डॉक्टर कोणाचे असू दे, ST महामंडळ, आम्ही तालुक्याचे पालक अधिकारी म्हणून त्यांच्याकडनं हे काम करून घेऊ. ते जर काम करत नसतील तर आमच्या कलेक्टर साहेबांपर्यंत सुद्धा त्यांची तक्रार घेऊन जाऊ. पण इथून पुढे असं होणार नाही की आमचं कार्यालय किंवा इतर डिपार्टमेंटचं काम होणार नाही आणि आम्ही शांत बसलोय, असं अजिबात होणार नाही. माझी आणि आपली आज खऱ्या अर्थाने ही पहिलीच भेट आहे.
तहसीलदारांनी आश्वासित केल्यानंतर आणि मागण्यांचे निवेदन स्वीकारल्यानंतर हे आंदोलन तुर्तास मागे घेण्यात आले. मात्र हे आंदोलन इथेच थांबलेले नाही. जव्हार फाट्यावरून आता हे सर्व आंदोलनकर्ते आपल्या मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी नाशिकच्या दिशेने पायी रवाना झाले आहेत. शेतकरी आणि आदिवासी बांधवांच्या या मागण्यांकडे आता सरकार कशा पद्धतीने पाहते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.